नमस्कार, सलाम, गुड मॉर्निंग. Upasana Geet Gayan अभियानात आपलं सहर्ष स्वागत आहे. दर रविवारी प्रसारित होत असलेला हा उपासना गीतांचा उपक्रम या लिंकवरती ऐकून झाल्यावर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. आणि हो, चर्च क्वायर किंवा कुठल्याही गानवृंदाला उपासना संगीतातील दहा गीतांचं सादरीकरण करण्यासाठी आस्थापूर्वक निमंत्रण आहे. या अभियानात सहभागी होऊ इच्छित असलेल्या गानवृंदानं अवश्य या फोन नंबरवरती संपर्क साधावा. Nine eight two two six three nine nine one seven अथवा nine five five two five nine six seven seven eight. येशू माझा तारणारा आहे ही सुवार्ता सांगणं हे प्रत्येक भक्ताला वाटणं साहजिकच आहे. पण सुवार्ता सांगण्यासाठी सुवार्तिकांची तयारी कशी असावी याचं वर्णन करणारं उपासना संगीतातील क्रमांक सातशे चौसष्ट वरील कवी सो.स. ठोकळ यांचं दारुळे कुशल पाहिजेत हे गीत मोठं मार्मिक वाटतं. सुवार्तिकांना त्यांनी दारुळ्याची उपमा दिलेली आहे. प्रत्यक्ष मोठ चालवणारा ख्रिस्त आहे. थारोळ्यात साठलेलं पाणी फावड्यानं माती चिखल ओढून पाटाद्वारे वाफ्यापर्यंत नेलं जातं. हे जिकिरीचं काम करणाऱ्या मजुराला दारुळा असं म्हटलं जातं. ख्रिस्तानं जगरूपी थारोळ्यात तारणदायी वचनाचं पाणी भरलेलं आहे. ते जनमानसाच्या वाफ्यापर्यंत दारुळा उपमा दिलेल्या सुवार्तिकानं पोहोचवणं आहे. दारुळे जसे कुशल आणि कार्यक्षम असतात तसंच सुवार्तिकांनीही असावं असं कवी म्हणतो. शेतातील वाफ्यात ज्या चरेतून पाणी जातं त्याला पाट किंवा दंड असं म्हणतात. तसंच वाफ्यात पाणी सोडण्याच्या क्रियेला दारे धरणं असं म्हणतात. म्हणूनच ही क्रिया करून घेणाऱ्याला दारुळा असं म्हणतात. कृपया गीत ऐकत असताना शब्द नीट वाचा आणि अर्थ समजून घेत चला. तर ऐकूयात कवी सो.स. ठोकळ यांचा जगाच्या बागेत जीवनाची मोट. जगाच्या बागेत जीवनाची मोट, मोट करी ख्रिस्त चालवितो मोट करी ख्रिस्त. हा अभंग वाई येथील सिबले मेमोरियल चर्च मंडळीतील हौशी गानवृंदाच्या आवाजात ऐकूया.
जगाच्या बागेत जीवनाची मोट मोट करी ख्रिस्त, चालवितो मोट करी ख्रिस्त. जगाच्या बागेत जीवनाची मोट मोट करी ख्रिस्त, चालवितो मोटकरी ख्रिस्त. बाग बहरावी येथुनी तेथुनी, बाग बहरावी येथुनी तेथुनी, करीतो म्हणूनी श्रमाती करीतो म्हणूनी. जगाच्या बागेत जीवनाची मोट मोट करी ख्रिस्त, चालवितो मोटकरी ख्रिस्त. थारोळे तुडुंबे खळखळती दंड, थारोळे तुडुंबे खळखळती दंड, वाहती अखंड, दिनासाठी वाहती अखंड. जगाच्या बागेत जीवनाची मोट मोट करी ख्रिस्त, चालवितो मोटकरी ख्रिस्त. कोणतेही झाड न जावे जळूनी, कोणतेही झाड न जावे जळूनी, धरी इच्छा मनी, मोटकरी धरी इच्छा मनी. जगाच्या बागेत जीवनाची मोट मोट करी ख्रिस्त, चालवितो मोटकरी ख्रिस्त. कोपरा कोपरा जगाच्या बागेचा, कोपरा कोपरा जगाच्या बागेचा, विसावा तयाचा, हेतू असे विसावा तयाचा. जगाच्या बागेत जीवनाची मोट मोट करी ख्रिस्त, चालवितो मोटकरी ख्रिस्त. वाफ्या वाफ्यातून न्यावया हे जल, वाफ्या वाफ्यातून न्यावया हे जल, दारुळे कुशल पाहिजेत दारुळे कुशल. जगाच्या बागेत जीवनाची.
मोटकरी ख्रिस्त चालवितो मोटकरी ख्रिस्त चालवितो मोटकरी ख्रिस्त.